चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
ह्याच्यामध्ये जरांगे यांची मागणी जी आहे ती शैक्षणिक, नोकरी आणि राजकीयदृष्ट्या. पण आमचं या ठिकाणी म्हणणं आहे की आम्हाला शैक्षणिक आणि नोकरीसाठी आरक्षण मिळावं. पण हे जर आरक्षण राजकीय मिळालं तर याचा पहिला फायदा इथल्या कणकवलीतले आमदार नितेश राणे घ्यायला येतील, पहिलं सर्टिफिकेट काढायला जातील. म्हणून नितेश राणे यांनी सुद्धा जाहीर करावं, हे जर राजकीयदृष्ट्या आरक्षण मिळालं तर मराठा समाज म्हणून नितेश राणे या आरक्षणाचा फायदा घेणार की नाही. आणि नितेश राणे हे सोन्याचा चमचा घेऊनच जन्माला आलेले आहे. त्यामुळे आज मराठा समाजातल्या गरिबीचे चटके हे नितेश राणेंना बसलेले नाही आहेत. आणि म्हणून ज्यांना गरिबीचे चटके बसत आहेत त्याच मराठा समाजाच्या मुलांना आरक्षणाची गरज आहे. आणि म्हणून जे जे गरीब आहेत ते निश्चित सांगतील की कशातनंही आम्हाला मराठा समाज म्हणून आरक्षण मिळून दे, आम्ही घेणार आहोत. आणि म्हणून त्यांच्या आरक्षणाच्या आड येण्याचा नैतिक अधिकार आम्हाला दिलेला नाही. ज्यांना गरज असेल, ज्यांना कुणबी म्हणून घ्यायचं आहे, मराठा म्हणून घ्यायचं आहे, जे जरांगे प्रयत्न करून हे राज्य सरकार मराठ्यांना आरक्षण देईल, मग कुणबी म्हणून देऊ दे, मराठा म्हणून देऊ दे, ज्यांना ज्यांना आरक्षणाची गरज आहे ते घेतील. त्याच्या आड नितेश राणेंना येण्याचा राज्यघटनेने अधिकार दिलेला नाही, मराठा समाजाने दिलेला नाही. त्यांची भूमिका जर असेल तर त्या भूमिकेला या राज्यामध्ये त्यांनी पाठिंबा घेऊन दाखवावा की मी जी विधानसभेमध्ये भूमिका मांडली आहे त्या भूमिकेला मराठा समाजाच्या किती टक्के लोकांचा पाठिंबा आहे, त्या पाठिंब्याचा मेळावा त्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये लावावा आणि तो पाठिंबा मिळाला तर जनता विचार करेल ना.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.